ajit doaval पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीला दाखल झाले आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doaval हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. त्यामुळे या भेटी दरम्यान नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. काय रणनीती आगामी काळासाठी आखली जाते, ज्या प्रकारचे हल्ले पाकिस्तान वारंवार करण्याचा प्रयत्न करतोय त्यावरती आगामी काळात भारताची भूमिका काय असणार, या सर्वांसंदर्भात यावेळी चर्चा केली जाऊ शकते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doaval यांच्या नेतृत्वामध्येच मिशन सिंदूर हे राबवण्यात या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी राजधानी दिल्लीमधून शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले. शिवाजी, पाकिस्तान विरोधातील कारवाईची शक्यता आहे, कारण राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ज्यांच्या नेतृत्वामध्ये ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आला ते आता पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतात. काय अपडेट?
अगदीच पंतप्रधान narendra modi यांच्या भेटीसाठी ajit doaval या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या भेटीनंतर सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे की पाकिस्तानकडनं ज्या पद्धतीने मोठ्या पल्ल्याच्या मिसाईल वापरण्यात आलेल्या आहेत त्यानंतर आता भारताची कारवाई काय असेल, भारताने त्यानंतर बॅलिस्टिक मिसाईल वापरले आहेत. या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट पाहायला मिळते की पाकिस्तान सांगते की भारताने स्वतःच्या देशावरती अटॅक करून घेतलाय, अशा पद्धतीचा कांगावा पाकिस्तानकडनं करण्यात येत होता. मात्र भारत सातत्यानं पाकिस्तानवरती मोठ्या प्रमाणात जे भारताचे मिसाईल आहेत ते सुरुवातीला वापरत नाही. पाकिस्तानने वापरल्यानंतर भारत जे आहे ते उत्तर जे देताना अशा पद्धतीने पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर सध्याच्या घडीला पाकिस्तानने ज्या ज्या पद्धतीच्या मोठ्या प्रमाणामध्ये मिसाईल वापरलेले आहेत त्या सगळ्या बाबतीला उत्तर देण्यासाठी पाकिस्तानला तोडीस तोड उत्तर आता भारत द्यायला मोकळा झालेला आहे. कारण भारत सुरुवातीला सगळ्या गोष्टीचा जागतिक नियमांचा विचार करणारा देश आहे आणि वसुधैव कुटुंबकमची भारताची भूमिका राहिलेली आहे. पण भारताने ज्या पद्धतीने फतेह 1 हे मिसाईल पाकिस्तानने भारतावरती डागलं, त्यानंतर जर पाहिलं तर आता भारताकडनं जे आहे ते उत्तर पाकिस्तानला निश्चितपणे दिलं जाईल. त्या सगळ्या दृष्टिकोनातून जसं पद्धतीने आपल्याला या सगळ्या युद्धाची पद्धत पाहता एक गोष्ट आहे की एस्केलेशन होत आहे. तसंच युद्धाच्या सुरुवातीला दोन्ही बाजूला तणाव निर्माण होतो. तणाव निर्माण झाल्यानंतर दोन्ही बाजूने युद्ध सज्जता जी आहे ती केली जाते. दोन्ही सैनिक जे आहे, दोन्ही बाजू जे आहेत ते आपल्या मिसाईलच्या टेस्ट ज्या आहेत त्या करताना आपल्याला पाहायला मिळत असतात.
अगदी नक्कीच शिवाजी, याबाबतचे या बैठकीबाबतचे वेळोवेळी ताजे अपडेट आपल्याकडून घेत राहू.
त्यानंतर
तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.